नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि Gokul I V F centre यांचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आज आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते.
नमस्कार.
खरं तर डॉक्टरांचा अनुभव या क्षेत्रातला जवळपास चाळीस ते बेचाळीस वर्षांच्यापेक्षा किंवा त्याहीपेक्षा थोडा जास्तच आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की डॉक्टर तुमच्याकडं खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पेशंट्स येत असतील आणि विशेषतः स्त्रीरोग तज्ज्ञ म्हटल्यानंतर तुमच्याकडे येणाऱ्या पेशंटची जी संख्या आहे तर ती नक्कीच ज्या स्त्रिया आहेत तर त्यांची जास्त आहे आणि ह्या सगळ्या स्त्रियांशी निगडीत असलेले जे सगळे आजार आहेत तर त्यांच्याशी निगडीत असलेल्या काही केसेस तुमच्या लक्षात आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा प्रश्न तुम्हाला पहिल्यांदा विचारायच्या मागचं कारण म्हणजे की बऱ्याच केसेस अशा असतात की ज्या केसेस बरोबर आपण स्वतःला रिलेट करतो आणि त्यातनं बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर आपल्याला सापडत असतात.
नाही, आता ॲक्च्युली आपला आजचा विषय जो आहे तो मेनोरेजिया आपण करणार होतो.
बरोबर बरोबर.
तर म्हणजे ओव्हरऑल ब्लिडिंग याच्याबद्दल मी तुम्हाला आज आता सांगणार आहे.
हं.
म्हणजे आता इतकी वर्ष जे जी प्रॅक्टिस केली की नाही, त्या प्रॅक्टिसमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे.
हं.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आत्ता म्हणजे आईच्या पोटामध्ये बारा आठवड्याचा गर्भ किंवा दहा अकरा आठवड्याचा गर्भ असताना ॲनेनकेफॅली म्हणजे ज्या डोक्याला कवटी नाही, हे ह्याचं निदान आत्ता होतं आहे.
हं.
तर आम्ही जेव्हा शिकत होतो किंवा आम्ही एम बी बी एस झालो त्यावेळेस पेशंट डिलिव्हरी झाल्यावरच आम्हाला कळायचं की या बाळाला डोकं नाही आहे, म्हणजे सगळ्यात हा कवटी नाही आहे, हाडाचा भाग नाही आहे, फक्त ब्रेन आहे तो बाहेर आहे, त्याला ॲनेनकेफॅली म्हणतात त्याला.
हो. म्हणजे कवटी नाहीये वरची, हाडाचा भाग जो आहे तो नाहीये.
तर हे असे बरेच किंवा पाठीला जी काही जखम असायची ती आता आपल्याला साधारण चौदा पंधरा आठवड्याला वीस आठवड्यापर्यंत नक्की कळून जाते.
हं.
तर अशापासून ते आज M R I, C T scan, मग तर पेट सी टी, डायग्नोस्टिक लॅप्रोस्कोपी अशा म्हणजे असा मोठा स्पॅन म्हणजे त्यात खूप बदल झाले, खूप बदल झाले.
सुधारणा होत गेलेल्या आहेत.
म्हणजे इन्व्हेस्टिगेशन्समध्ये सुद्धा बदल झाले, सर्जिकल प्रॅक्टिसमध्ये सुद्धा बदल झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भुलेच्या भूलशास्त्रामध्ये आमूलाग्र बदल झाले की ज्याच्यामुळं आज आपण एवढ्या सेफ सर्जरीज सगळ्या ज्या करू शकतो, हृदयावरच्या म्हणजे मेंदूवरच्या ह्या सगळ्या आपण ज्या स हे आहेत काय म्हणतात शस्त्रक्रिया आहेत ह्या म्हणजे बऱ्यापैकी ज कमी धोका करून करतो.
बर.
कारण पूर्वीचे जेव्हा ॲनास्थेशिया जेव्हा असायचा तर त्यानंतर त्या पेशंटला सुरुवातीला म्हणजे त्याला इतरच ॲनास्थेशिया असायचा, त्याच्यावरती अशी जिलबी फिरवल्यासारखा, आणि पेशंट अगदी नॉकडाऊन व्हायचा, म्हणजे असा घोरायचा तो.
बर.
आणि त्याला मग जसं भूल चढायला पण वेळ लागायचा, ते उतरायला पण वेळ लागायचा. तो पेशंट भूल उतरेस तोवर पेशंटच्या रिलेटिव्हच्या जीवात जीव नसायचा.
हम्म हम्म. सगळ्यांच्या धाकधूक. <laughs>
पण आता मात्र फार म्हणजे, आणि खरं सांगतो तुम्हाला की सगळ्यांच्या समोर आम्ही असतो गायनॅकॉलॉजिस्ट आणि सर्जन्स, पण खरं क्रेडिट याला जे आहे की नाही, ज्या ऑपरेशनच्या कालावधीमध्ये जी माणसं त्याला खरोखर म्हणजे जीवदान देतात ती म्हणजे भुले भूलरोग तज्ज्ञ आहेत.
क्या बात है.
ते पडद्यामागचे कलाकार जसे असतात कुठल्याही नाटकाला, म्हणजे जेवढा कलाकार तिथे ह्याच्यावर स्टेजवरती महत्त्वाचा आहे तेवढा पडद्यामागचा कलाकार असल्याशिवाय तुम्ही नाटकच करू शकत नाही. तसं हा पडद्यामागचा कलाकार जो कधीही म्हणजे पेशंटसमोर येत नाही, फक्त तो जेव्हा प्री ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्ह बघतो तेव्हाच येतो. पण पब्लिकला म्हणजे त्यांचं महत्त्व माहीत नाही, पण त्यांचं खरोखर या याला म्हणजे शस्त्रक्रियेला आणि मेडिकल फॅकल्टीला योगदान फार मोठं आहे. कारण ते आम्हाला जे गायडन्स देतात की आता कुठल्या पद्धतीचं आपल्याला हे करायचं आहे, भूल द्यायची आहे किंवा काय, त्याच्यावरती सगळ्या पेशंटचं ठरतं आहे.
हम्म हम्म हम्म.
तर मी आता तुम्हाला सुरुवातीच्या काळातले ज्यावेळेस आमच्याकडं म्हणजे आत्ता बऱ्याच वेळेस म्हणजे आम्ही बऱ्याच तपासण्या करून शेवटी आम्हाला माहीत असतं की पेशंटची कंडिशन काय आहे.
खरं तर त्या प्रश्नावर मी येणारच आहे, पण अगोदर तुमचे काही महत्त्वाचे पेशंट्स आहेत ते सांगा.
हो, तर ते सांगतो की मग त्या आता मी सुरुवातीच्या काळात कदाचित पेश आता हे सगळे जे आपले प्रेक्षक आहेत म्हणतील हा काय वेडाबिडा डॉक्टर आहे का, पण तो काळच तसा होता.
हम्म हम्म.
एकदा ऑपरेशन केलं, गर्भाच्या पिशवीचं ऑपरेशन केलं, गर्भाच्या पिशवीचं ऑपरेशन केलं आणि सगळं व्यवस्थित झालं, काय काय प्रॉब्लेम नाही. आणि टाके जेव्हा घालायला निघालो म्हणजे ह्याचे वरचे सगळ्यात सगळीकडे उजिंग व्हायला लागली, म्हणजे रक्तस्राव व्हायला लागला.
हम्म. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे हे रक्त गोठत नाही आहे. मग गोठत नाही, मग त्यावेळेस कुठल्या काय एवढ्या तपासण्या होत्या किंवा काय होत्या. म्हणजे हा साधारण मी पंच्याऐंशी शहाऐंशी सालाची गोष्ट सांगतोय की त्या काळामध्ये एवढ्या सगळ्या तपासण्या नव्हत्या. म्हणजे सुरुवातीला आम्ही काय करायचो, फक्त सी बी सी, मग नंतर ब्लड शुगर आणि ते काय ब्लिडिंग टाईम, क्लॉटिंग टाईम एवढंच करायचो. पण ऑपरेशन सगळं व्यवस्थित झालं, सगळं झालं. जेव्हा म्हणजे पोटाच्या टाके घालायला सुरू केलं तर त्या सगळ्या ह्याच्यातून म्हणजे जे जखम आहे त्या जखमेतून रक्तस्राव सुरू झाला.
अरे बापरे.
मग रक्तस्राव आणि द सगळ्यात माझी एक गोष्ट लक्षात आली म्हणजे याचं रक्त गोठत नाही, म्हणजे गुठळी होत नाही. युजली रक्त कसं आहे, पहिल्यांदा गुठळी होती, म्हणजे पातळच रक्त आपलं पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली तर पातळच आहे. तसे टाके घातले त्यावेळेस काय आपल्याकडे इतकं काय हे नव्हतं, प्रगत नव्हतं Kolhapur ला. मग मी तेव्हा पेठवडगावला काम करत होतो. मग तिथून आम्ही पळवत पेशंट मी मिशन हॉस्पिटल नेला. तिथं त्याचे म्हणजे कोॲग्युलेटिंग फॅक्टर्सची डेफिशियन्सी आहे हे ते लक्षात आलं.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यानंतर मग त्यांनी त्याचे फॅक्टर्स दिले. त्या त्यावेळेस फ्रेश ब्लड द्यायचे. म्हणजे आता फ्रेश ब्लड देता येत नाही कारण एच I व्हीमुळं ते सगळं आता प प प्रथा बदलली त्याची.
हो.
तर ते देऊन म्हणजे पेशंट तो बरा झाला. आणखीन एक दुसरा पेशंट तुम्हाला सांगतो की म्हणजे त्यावेळेस आत्ता आम्ही सगळ्या liver function test, renal function test ह्या सगळ्या करतो. त्यावेळेस सिझरिनला पेशंट, आता एक इमर्जन्सी सिझरिनला पेशंट आलं, सीझर केलं, सगळं झालं, म्हणजे क्लिनिकल त्याची एक्झामिनेशन केली होती, मग बाकीचे हे ब्लड ग्रुप वगैरे सगळं माहीत होतं. पेशंटचं ऑपरेशन केलं, ऑपरेशन केल्यानंतर मग म्हणजे सीझर केलं, बाळ डिलिव्हरी झालं, मुलगा झाला फर्स्ट क्लास, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही आपले आलो, लोक पेढे वाटायला लागले आणि तिकडे तिला ब्लिडिंग सुरू झालं. परत ब्लिडिंग सुरू झालं, ते गर्भाशय आकुंचन पावत होतं.
ओ.
मग आम्ही ते गर्भाशय काढून टाकलं, मी परत एकदा ओपन केलं, गर्भाशय काढून टाकलं, गर्भाशय काढून टाकलं तरीसुद्धा पेशंट सेटल होईना.
हं.
एक दिवस झाला, दोन दिवस झालं, मध्यंतरी मधल्या काळामध्ये एकदा त्याचं कार्डियक अरेस्ट पण बसला.
ओ.
मग तिथून ते रिवाईव्ह करून आम्ही परत परत मिशन हॉस्पिटल मिशन हॉस्पिटलला गेल्यावर मग त्यांनी तिथे ज्या काही इन्व्हेस्टिगेशन्स केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा जॉन्डिसचा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये एन्झाईम्स भरपूर वाढलेले होते आणि रक्तगोठण क्रियेमध्ये प्रॉब्लेम झाला होता.
हं, हं.
त्या
पण हाच जो रक्तगोठण क्रिया जी आहे तर तीच अतिरक्तस्रावासाठी सुद्धा कारणीभूत असते असं मागे एकदा तुम्ही सांगितलेलं होतं.
हां हो, रक्तगोठण क्रियेवरती जर काय क त्याचे जर काय दोष असतील तर अतिशय रक्तस्राव होणार.
हं.
आपण येणारच आहे मेट ह्याला मेनोरेजियाच्या कारण मीमांसेमध्ये हे आपण येणारच आहे.
तिथं येणारच आहोत.
हां, तर दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस आणखीन एक पेशंट मी तुम्हाला सांगतो की नाही, आत्ताची जी पेशंट्सचं वर्कअप करायची जी पद्धत आहे ती आणि पूर्वी पूर्वी आता दोन चार तपासण्या केल्या आणि माझं ऑपरेशन केलं असं जे म्हणायचे, तर तसं एक पेशंट आलं, म्हणलं की मला पोस्ट मेनोपॉझल, मला म्हणले मला गर्भाची पिशवी काढणं, म्हणजे पेरीमेनोपॉझल, साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षाची होती, गर्भाशयाची पिशवी काढायची.
हं. हं.
म्हणलं ठीक आहे काढा. त्यावेळेस काय तुम्हाला सांगतो की मी त्या काळामध्ये गर्भाशय पिशवी काढायचं लोकांना फार फॅड होतं.
हं. <chuckles>
गर्भाची पिशवी त्या काळात का फॅ फॅड होतं हे जेव्हा गर्भाशयाच्या पिशवीच्या ऑपरेशन जेव्हा मी सांगणार आहे, कारण तो एक सोशल प्रॉब्लेम आहे असं माझं म्हणणं आहे, तर ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर काढली काढली आणि बायोप्सी केली, बायोप्सी केली त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या एंडोमेट्रियमचा कॅन्सर आला.
ओ.
म्हणजे वर्कअप जर केला असता आम्ही त्यावेळेस, म्हणजे त्याच्या म्हणणं म्हणण्याप्रमाणे न जाता न ऐकता, तर पेशंट काही वेळेस म्हणजे नाही आता प हे पिशवी धुवून बायोप्सी करूया आणि मग नंतर ऑपरेशन करूया याला तयार होत नसतात.
हं. बरोबर.
परत आत जाऊन ते स्त्री बीजांडकोश मग बाकीच्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे ऑपरेशन करणं, ते बाकीचे लिम्फनोड्स वगैरे काढणं हे भाग झालं.
हं.
म्हणजे अशा काही काही ज्या केसेस असतात की त्या पेशंट्समध्ये आता एक दुसरं पेशंट होतं तुम्हाला सांगतो की जे अनमॅरिड मुलगी होती, यंग अनमॅरिड मुलगी, साधारण एक तेवीस चोवीस वर्षाची, आणि तिला तिची अशी हिस्ट्री ती सांगत होती की म्हणजे जवळजवळ दोन महिने तिला कंटिन्युअस रक्तस्राव चालू होता.
मग दोन ठिकाणी तिचं सोनोग्राफीसुद्धा त्या काळामध्ये इतकी प्रगत नव्हती की जी आज आजचं रिझोल्युशन इतकं जबरदस्त आहे की तुम्हाला अल्ट्रासाऊंडवरती खूपशा गोष्टी कळू शकतात.
बरोबर.
तर त्यामध्ये फक्त प्रत्येक वेळेस अल्ट्रासाऊंड केला की त्यामध्ये गर्भाशयाच्या पिशवीला थोडीशी सूज आहे आणि डाव्या स्त्री बीजांड कोशावर सूज आहे, एवढाच रिपोर्ट यायचा. मग झालं. मग आता हिचं तर काय रक्तस्राव थांबायला तयार नाही, तेव्हा हिस्ट्रोस्कोपी वगैरे हे काय तेव्हा नव्हतं. मग लॅप्रोस्कोपी मात्र तेव्हा होती.
हं.
हे साधारण गोष्ट तुम्हाला सांगतोय, म्हणजे लॅप्रोस्कोपीसुद्धा मी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासूनच सुरू केलेली होती. तर व्हिडिओ लॅप्रोस्कोपी मात्र नंतर आली. तर लॅप्रोस्कोपी सुरू मी मग त्यांच्या ह्यांना म्हणजे आईवडिलांना बोलवून त्यांना सांगितलं की आता आपलं कुठलंही निदान लागत नाही आणि स्त्री बीजांड कोशावरती कसली सूज आहे हे आपण बघण्यासाठी आता शेवटी लॅप्रोस्कोपी करूया. ते माझ्या अंगावर भडकले, म्हणले तुम्हाला काही कळतं का नाही, म्हणले आमची घ्यायची द्यायची पोरगी आहे आणि तिचं तुम्ही ऑपरेशन करायला सांगताय. मी म्हणलं काय आता ठीक आहे म्हणलं.
<laughs>
तरी म्हणलं आता एक क्लू म्हणून मी मी काय म्हणालो की आता आपण आता हिचं प्रेग्नन्सीची बीटा एच सी जीची टेस्ट करूया.
हं.
बीटा एच सी जी टेस्ट तेव्हा Kolhapur आत होत नव्हती, मुंबईला तिसऱ्या दिवशी रिपोर्ट आला
ह्या बीटा ही टेस्ट जी तुम्ही म्हणताय तर त्या टेस्टपासून आपल्याला पुढं नेमकं काय घडलं या पेशंटच्या बाबतीमध्ये हे ऐकायचं आहे. पण आत्ता इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण ऐकत आहात चॅनेल बी प्रस्तुत आरोग्यमंत्र. आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आणि तुम्ही सांगत होतात त्या patient Beta S C टेस्टबद्दल.
beta H C G. मग बीटा एच सी जीचा रिपोर्ट आला तिसऱ्या दिवशी.
हं.
बीटा एच सी तिचं चारशे पन्नास होतं. म्हणजे तिच्या बीटा एच सी जी म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी होते तेव्हा गर्भधारणा झाल्यानंतर त्याचे जे काय सायटोट्रोपोब्लास्ट आणि ट्रोपोब्लास्ट असतात हे beta H C G secrete करतात.
म्हणजे बीटा एस सी म्हणजे काय असतं? हां. ओके.
आपण ॲक्च्युली जी युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करतो ती बऱ्याच वेळेस म्हणजे फॉल्स पॉझिटिव्ह याच्या मागं कारण असं आहे की त्याचं एल एच जे हॉर्मोन आहे म्हणजे ल्युटिनायझिंग हॉर्मोन आणि एच सी जी हे दोन्ही एकसारखे दिसतात.
हं.
मग त्यामुळे युरिन प्रेग्नन्सी टेस्ट कधी कधी ती फॉल्स पॉझिटिव्ह येण्यामागायचं कारण असं आहे beta H C G negative असतं, खरं ल्युटिनायझिंग हॉर्मोन त्यात असतं.
फॉल्स असू शकते.
पण बीटा एच सी जी हे ॲक्युरेट म्हणजे प्रेग्नन्सी होती आहे किंवा नाही हे तुम्हाला शंभर टक्के सांगतं.
हं, हं.
म्हणजे शंभर टक्के म्हणजे अगदी तंतोतंत सांगतं. तर beta H C G report आला.
रिपोर्ट बघा म्हणलं, आता हिचं लॅप्रोस्कोपी आपल्याला करायला पाहिजे.
बर.
तर ते क्रॉनिक एक्टोपिक होतं. म्हणजे क्रॉनिक एक्टोपिक म्हणजे गर्भनलिकेमध्ये, आता अनमॅरिड पोरगी असल्यामुळं कोणी ते त्याबद्दल कोणी विचार करणं पण शक्य नव्हतं. चांगली म्हणजे सोफिस्टिकेटेड फॅमिलीतली मुलगी, एज्युकेटेड मुलगी, मग ते त्या तेवढीच ती ते एक्टोपिक होतं तेवढं काढलं आणि शी is all right.
हं.
त्यानंतर तिला दोन मुलं झाली, बाकी सगळं व्यवस्थित चाललं.
ओके.
असंच एक पेशंट आलं, त्या सोनोग्राफीचा रिपोर्ट घेऊन आला. म्हणलं डॉक्टर आमची गर्भाची पिशवी काढायची आहे. काय म्हणलं ठीक आहे काढूया, काय हरकत नाही. आणि हे काय म्हणतात त्याला, तर काय झालं म्हणलं नाही सोनोग्राफीमध्ये तिने रिपोर्ट दिला आहे की गर्भाच्या पिशवीच्या तोंडाला सूज आली. मी म्हणलं ठीक आहे करूया आपण, जरा बघूया म्हणलं.
हं.
आणि बघितलं तर मग मग त्याला आपण कधीही पेशंट तपास तपासण्याच्या वेळेस जनरल एक्झामिनेशन करतो, त्यानंतर त्याची जनन मार्गावाटे तपासणी केली, लाईट टाकून गर्भाशयाचं मुख वगैरे तपासतो. त्याला काय ते नुसती सूज नव्हती, त्याला कॅन्सर होता आणि तो पण म्हणजे पुढच्या स्टेजचा कॅन्सर होता.
ओ.
म्हणजे समजा आता तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जर ऑपरेशन केलं असतं तर मग नंतर सगळे घोळच झाले असते.
हं. बरोबर.
म्हणजे हे अशा खूप गोष्टी असतात.
मगाशी तुम्ही बोलता बोलता एक सांगितलेलं होतं, ते म्हणजे की टेस्ट कराव्या लागायच्या पूर्वीच्या मानाने, त्या मानानं कमी टेस्ट असायच्या आणि आत्तासुद्धा बऱ्याचशा पेशंटचा हाच एक आरोप असतो असं मी थोडक्यात म्हणेन, ते म्हणजे की कुठल्याही डॉक्टरकडे गेलं ना की ह्या पानभर आम्हाला यादी देतात आणि ही टेस्ट करा, ती टेस्ट करा, ती टेस्ट करा, ती टेस्ट करा, इकडनं तिकडं तिकडनं तिकडं आम्हाला फिरवत राहतात, असा एक सर्वसामान्य आरोप असतो.
होय आहे की
पण खरोखरच एखाद्या निदानासाठी इतक्या टेस्ट करणं गरजेचं असतं?
असतं की काही. मी आता तुम्हाला सांगतो की नाही की आता हे ब्लिडिंगचे अजून एक दोन प्रकार सांगतो.
हं.
आणखीन एक प्रकार म्हणजे न्यूली मॅरिड मुलगी आली दोन महिन्यानंतर, ते म्हणाले मासिक पाळी खूप जोरात सुरू झालेली आहे आणि पेशंट बेशुद्ध पडेपर्यंत म्हणजे अगदी भोगोळीपर्यंत तिला रक्तस्राव व्हायला लागला आहे.
हं.
तर तिला शी हॅड म्हणजे जनन मार्गाची इंजुरी होती की जेव्हा म्हणजे समागमाच्या वेळेस ती नाजूक भाग असतो, काही काही वेळेस ते होऊन जातं.
हो.
म्हणजे थोडक्यात काय की रक्तस्राव आहे म्हणजे आपल्याकडे कसं आहे की म्हणजे ॲन्युलेटरी सायकल्स आपण बघितल्यात त्यावेळेस इरेग्युलर मेन्सेस असतात.
बरोबर.
मग जेव्हा पदर येतो त्यावेळेस आणि मासिक पाळी जाते म्हणजे रजोनिवृत्तीच्या वेळेस, ह्या दोन्ही वेळेस जे रक्तस्राव जे असतात हे हेवी रक्तस्राव असतात आणि इरेग्युलर मेन्सेस असतात. तुम्ही जेव्हा पाळी येते म्हणजे मिनार्के होतो म्हणजे पदर येतो त्यावेळेस थोडंसं म्हणजे तुम्ही कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट देऊ शकता. पण तेच आता चाळीस पंचेचाळीस वर्षी जेव्हा ती स्त्री येते तेव्हा त्याच्या तपासण्या करायला लागतात, त्या एंडोमेट्रियमचा थिकनेस किती आहे बघायला लागतं.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुठलीही शस्त्रक्रिया किंवा कुठलंही हे करण्यापूर्वी तिचं एंडोमेट्रियल बायोप्सी घ्यायला लागते आणि एंडोमेट्रियल बायोप्सी करून मगच हे काय म्हणतात पुढचं जे काय आहे हे आपलं करायला लागतं. आणि आता तुम्ही जे म्हणालात मगाशी की तपासण्या, डॉक्टर काय आम्ही आता तुम्हाला दाखवायला आलो होतो, तीन चार दिवस तुम्ही आपला आम्हाला नुसतंच पळवताय, इकडं पळवताय, तिकडं पळवताय, तिकडं पळवताय, काय आमचं काय म्हणजे उपचार उपचार करताय का नुसतं आमचे म्हणजे हे तपासणीवारी पैसे घालवताय?
हां. <laughs> हं, हं. नाही, खरंच हा बरेच जण हे असं बोलत असतात.
तर नाही नाही आज नाही असे खूप पेशंट हे करतात, तक्रार करतात.
हं.
पण मला आता पेशंटांना, ह्या सगळ्याच पेशंटांना काही गोष्टी सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे काय माहिती का, ह्या तपासण्या ज्या आहेत ह्या दोन प्रकारच्या असतात. पहिली तपासणी जी आहे हे तुमच्या तक्रारीनुरूप तुमचं निदान करण्यासाठी आहे, तुम्हाला कुठला आजार झालेला आहे हे शोधण्यासाठी जी तपा तपासणी असते.
हं.
ह्या तपासणीमध्ये सगळ्यात महत्त्वाची तपासणी तुम्हाला सांगतो, पेशंट जेव्हा तुमच्याकडे पहिल्यांदा भेटायला येतो, हिस्ट्री टेकिंग जे आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण त्या पेशंटच्या ज्या तक्रारी आहेत ह्या तक्रारीमध्येच तुम्हाला जवळजवळ म्हणजे पन्नास टक्के त्याचं निदान झालेलं असतं आणि त्याच्या अनुषंगानं केलेल्या ज्या काय तपासण्या आहेत यांनी तुम्ही शंभर टक्के त्या निदानापर्यंत पोहोचू शकता.
हं, हं.
काय काय वेळेस ते सुद्धा होऊ शकत नाही. मग त्यासाठी तुम्हाला म्हणजे सुरुवातीला तुम्हाला म्हणजे हे एक जनरल तपासणी, त्याची पल्स किती आहे, बी पी किती आहे, त्याला ॲनिमिया आहे का नाही, हे सगळे जनरल तपासणी आम्ही करतो.
बरोबर.
म्हणजे त्याला हार्टचे बीट्स व्यवस्थित आहेत का नाही, तिचा लंग्समध्ये काही दोष आहे का, पोटाला हात लावून तपासतो, जननमार्गामध्ये लाईट टाकून तपासतो. ह्या सगळ्या तपासण्या ह्या म्हणजे जनरल तपासण्या झाल्यानंतर तरीसुद्धा जेव्हा आपला सोनो हे येत नाही, काय निदान होत नाही, तेव्हा आत्ता सगळ्यात सोपं किंवा सगळ्यात हे काय म्हणतात स्वस्त जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते म्हणजे सोनोग्राफी.
हं.
सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर त्यातसुद्धा तुम्हाला जर काय पक्कं निदान होईना मग तुम्ही सी टी स्कॅनसुद्धा करू शकता. कारण ते काय तुम्हाला काय आल्या आल्या पेशंटला काय चल बाबा तुला पोटात दुखतंय चल सी टी स्कॅन करू असं होऊ शकत नाही.
असं होत नाही. बरोबर.
तिसरी गोष्ट म्हणजे समजा त्यात पण नाही हे झालं, कारण सी टी स्कॅनमध्ये सुद्धा काही गोष्टी सॉफ्ट टिश्यूच्या काही गोष्टी कळत नाही, मग त्यावेळेस तुम्हाला एम आर आय करायला लागतो.
बरं.
आणि एम आर आय केल्यानंतर सुद्धा काही वेळेस म्हणजे पो टोटल निदान होत नाही, म्हणजे त्यातलं आतड्यांचा चिकटा किंवा आतड्याचा आतड्यांची चिकटा किंवा आत पूर्वीच्या ऑपरेशनला चिकटलेली आतडी, ह्या म्हणजे प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन आहे.
हं, हं, हं.
मी तुम्हाला एक त्याचं साधं आपल्या डे टू डे लाईफमधलं एक उदाहरण सांगतो.
हं.
आपल्या मॅट्रिमोनियल म्हणजे लग्न करायचं एखादं हे स्थळ बघायचं आहे, तर स्थळ बघण्यासाठी आपण काय करतो की कुणीतरी आपल्याला सांगतं की असं असं ह्या ह्या अमुक अमुक गावाला ते स्थळ आहे. मग आपण त्याला त्याच्याकडनं काय म्हणतो, तुझी पत्रिका पाठव, मग तुझा फोटो पाठव. पत्रिका आली, फोटो आला, ते फोटो बघून नुसतं आपण लग्न करतो का? नाही करत.
हं, चौकशी.
तर फोटोला मर्यादा आहेत. फोटोमध्ये ते
समोरची व्यक्ती फक्त कशी आहे एवढंच कळतं.
फोटोमध्ये ते तिरळे का नाही, त्या जर काय फोटोग्राफर व्यवस्थित जर फोटो काढला तर ते आपण त्याच्याशी बोलतानाच एकदम हे करते.
<laughs>
किंवा समजा तोत्र बोलतंय का, किंवा आपण लंगडा आहे का, किंवा त्याची बुद्धिमत्ता किती आहे, त्याचा I Q किती आहे, मग म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फोटो सांगत नाही.
हं.
तर मग त्यावेळेस आपण काय करतो, प्रत्यक्ष जाऊन ती व्यक्ती पाहतो.
व्यक्ती बघतो.
तसंच काही वेळेस ह्या स सगळ्या ज्या तपासण्या आहेत, म्हणजे समजा सोनोग्राफी आहे, एक्सरे आहे, सी टी स्कॅन आहे आणि एम आर I आहे, ह्या सगळ्यांना स्वतःच्या मर्यादा आहेत.
M R I. हं, हं.
त्यामुळं शेवटी तुम्हाला काही काही वेळेस निदान जेव्हा लागत नाही तेव्हा प्रत्यक्ष पोटामध्ये जाऊन तुम्हाला बघायला पाहिजे. मग पोटामध्ये जायचं कसं, पोट एक तर फाडायला पाहिजे. पूर्वी जेव्हा आमच्याकडे लॅप्रोस्कोपी वगैरे नसायची त्यावेळेस आम्ही पोट हे उघडून त्याला एक्सप्लोरेटरी लॅप्रोटॉमी डा फॉर डायग्नोसिस म्हणून असायचं.
बर.
पण आता तुम्हाला डायग्नोस्टिक लॅप्रोस्कोपी करून तुम्हाला पक्कं निदान करता येतं. म्हणजे इथपर्यंत ह्या म्हणजे लॅप्रोस्कोपीसुद्धा एक प्रकारची तपासणीसुद्धा असू शकते.
हं, हं.
म्हणजे आता ह्या सगळ्या तपासण्या झाल्या, त्याच्यानंतर मग आता एकदा तुम्हाला निदान झालं की बाबा ह्या पेशंटला आपला उपचार म्हणजे औषधोपचार करूनसुद्धा बरं करता येतं, त्याला औषधोपचार करून बरं करायचं. आणि आत्ता पुढचे ज्या तपासण्या येतात त्या म्हणजे तुमच्या फिटनेसच्या, म्हणजे त्या पेशंटला कुठल्या प्रकारची भूल द्यायची आहे, त्या पेशंटला कुठ काय सहन होणार आहे, मग त्यासाठी रक्त तपासणी, त्या रक्त तपासणीमध्ये रक्तगोठण क्रियेची तपासणी, म्हणजे आपण ऑपरेशन केल्यानंतर परत रक्त थांबलं नाही तर परत नंतर काय करायचं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यानंतर लिव्हर फंक्शन टेस्ट आलं, रिनल फंक्शन टेस्ट आली, त्या पेशंटची शुगर आली, हे सगळ्या टेस्ट करायला करायलाच पाहिजे.
ह्या सगळ्या टेस्ट कराव्या लागतात.
त्याशिवाय त्या पेशंट फिट आहे का नाही कळणार नाही.
हां, म्हणजे तुम्ही जे मगाशी पेशंटच्या काही घटना सांगितल्यात त्याच्यावरनं असं वाटायला लागतंय की खरोखरच या सगळ्या टेस्ट करणं गरजेचं असतं.
पेशंट चांगला वर्कअप केल्याशिवाय पेशंटला हात लावायचा नाही. मग ह्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर सगळ्यात पुढची गोष्ट म्हणजे आता हल्ली पंचवीस वर्ष आणि तीस वर्षाच्या मुलांना सुद्धा हार्ट अटॅक यायला लागला आहे.
हं.
म्हणजे बेसिक तपासणी ई सी जी करायला पाहिजे. ई सी जीमध्ये दोष दिसला तर त्याचा इकोकार्डिओग्राफी करायला पाहिजे किंवा ट्रेडमिल करायला पाहिजे. ट्रेडमिल आणि इकोकार्डिओग्राफीमध्ये दोष दिसला तर अँजिओग्राफी करायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या तपासण्या झाल्याशिवाय, म्हणजे पेशंट फिट असल्याशिवाय तुम्ही ऑपरेशन करू शकत नाही. म्हणजे जे प्लॅन्ड सर्जरी येते म्हणजे त्या पेशंटचं.
हं.
पण ते जर काय तुम्ही समजा एखादा पेशंट आहे, इमर्जन्सी आलं आहे, म्हणजे तुम्ही सगळं ह्या अनफिट आहे पेशंट म्हणून तुम्ही ठरवलेलं आहे आणि त्याला कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट देत आहे आणि अचानक त्या त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन उद्भवलं, म्हणजे समजा एक हार्निया आहे आणि पेशंटला आपण ऑपरेशन करता येत नाही, फिट नाही आहे, म्हणजे हार्ट वाईज फिट नाही आहे किंवा फिट नाही आपल्याला ठरवलेलं आहे तसं, युजली हार्ट वाईज फिट नसते, आणि अचानक त्याचा हार्निया जो तो अडकला, मग त्यावेळेस त्याचा जीव वाचवण्यासाठी ती रिस्क घ्यायलाच लागते.
हं. हं.
म्हणजे थोडक्यात ह्या रिस्क आणि रिस्क मॅनेजमेंट जे आहे ना हे डायनॅमिक आहे.
बरोबर.
एखाद्या पेशंटमध्ये रिस्क आहे म्हणून ते ऑपरेशन तुम्ही करत नाही, पण हा पेशंटची कंडिशनच तशी जर झाली तर त्याला दुसरा पर्यायच नाही आहे.
पण कधी कधी रिस्क घेऊन ऑपरेशन करावं लागतं. कंडिशन असते.
त्यावेळेस तुम्हाला ऑपरेशन केल्याशिवाय काही गत्यंतरच नसते.
हम्म.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना की त्या लोकांना जे वाटतं की डॉक्टर नुसतं आम्हाला लावतोय पिटाळतोय, तसं नाही आहे. तर त्याच्या आजारासाठी निदान करण्यासाठीच्या तपासण्या आणि त्याच्यानंतर जर उपचार करायचे म्हणजे सर्जरी जर करायची असेल तर त्याच्यासाठी करायच्या लागणाऱ्या तपासण्या, ह्या तपासण्यांमध्ये वेळ जातो, पैसा खर्च होतो, पण त्याला पर्याय नाही.
हम्म.
आज इतकी प्रगती झालेली आहे मग आणि लोकांजवळ गुगल सायन्स आहे, मग नंतर लोकांजवळ कन्झ्युमर कोर्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईफ पूर्वी समजा एखाद्या पेशंटमध्ये कॉम्प्लिकेशन झालं आणि पेशंट दगावला तरी फारशी काय म्हणजे हे म्हणजे दंगा व्हायचा नाही. पण आत्ताच्या ह्या मीडियाच्या का काळामध्ये म्हणून म्हणजे पूर्वी आम्हाला काय नुसतं हात लावलं की डॉक्टर म्हणायचे ऑपरेशन करायचे आणि दोन तपासण्या करून करायचे, तेव्हा तुम्हाला कोण विचारत नव्हतं. देव डॉक्टर डॉक्टर आणि देव एकच समजायचे. आता डॉक्टर आणि देवामध्ये फरक आहे. देव हा देव आणि डॉक्टर हा म्हणजे व्यावसायिक.
डॉक्टरच आहे, व्यावसायिक आहे असं झालं.
त्यामुळं आता ते सगळं जे काही असं समजून समजून उमजून आता आम्हाला सगळे हे काम करायला लागतंय. त्यामुळं आता आपण म्हणजे भरकटत भरकटत लांब आलो आहे. मिनोरेजिया मात्र आपण आता पुढच्या वेळेस नक्की
नक्कीच पुढच्या वेळेला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे की मासिक पाळीमधील जो अतिरिक्त रक्तस्राव असतो किंवा जास्तीचा रक्तस्राव असतो, तर त्या विषयावर बोलणार आहोत. आजचा हा विषय थोडासा वेगळा होता, हलका फुलका होता असं तुम्हाला वाटेल, पण त्याच्या मागचं कारण एक सगळ्यात महत्त्वाचं होतं की ते म्हणजे की एखाद्या पेशंटच्या हिस्ट्रीबरोबर स्वतःला थोडंसं जर का तुम्ही तुलनात्मक अभ्यास केलात तर तो आपल्याला नेमका काय आजार आहे किंवा आपल्याला काय अडचणी आहेत हे लक्षात येऊ शकेल. आणि दुसरी एक गोष्ट डॉक्टर तुम्ही खूप महत्त्वाची सांगितली ती म्हणजे की एखाद्या पेशंटसाठी का इतक्या सगळ्या टेस्ट आपल्याला कराव्या लागतात. म्हणजे सगळ्यांच्याच मनात, अगदी माझ्याही मनामध्ये ही शंका होती की आपण गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला ही भली मोठी लिस्ट देतात, त्याचं काय कारण आहे, पण त्याच्या मागचं कारण नेमकं काय आहे तर ते मात्र निश्चितच समजलेलं आहे.
ते पण सगळ्यांनाच.
आणि यापुढं लोकांच्यामध्ये हाच एक अवेअरनेस किंवा हीच एक जागृती आणण्याचा जो आपला आरोग्य मंत्राचा प्रयत्न आहे तर तो या माध्यमातून होताना आपल्याला दिसतोय. डॉक्टर, आज आता आपण इथंच थांबूया. नमस्ते.